ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ या ठिकाणी वडगाव सावताळ गावाचे सरपंच संजय रोकडे यांचे विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वडगाव सावताळ आणि गाजदीपूर ग्रामस्थ यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून गावाचे सरपंच संजय रोकडे यांना पाठिंबा दिलाय. उपोषण करत असताना त्यांनी वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत आणि गावामध्ये जलजीवन मिशन योजनेसाठी वीज पुरवठा होण्याबाबत आणि गाजदीपूरकडे जाणारा रस्ता होण्याबाबत अशा प्रमुख मागण्या शासनाकडे केल्या आहेत. त्यांनी म्हटलंय की मौजे वडगाव सावताळ गाजदीपूर इथे तीन फेज लाईट आणि सिंगल लाईटबाबत आपल्या कार्यालयाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील आपण विद्युत पुरवठा सुरळीत केलेला नाहीये. त्यामुळे गाव सावताळ गाजदीपूर येथील शेतकरी यांचे शेतीमालाचा आणि पिण्याच्या पाण्याची गैरसोय होतीये. तसेच आपल्या कार्यालयाला जलजीवन मिशन योजनेचा पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील आपण कोणतीही कारवाई केली नाहीये. तसेच गाजदीपूर रस्त्यासाठी देखील वेळोवेळी ग्रामपंचायतच्या माध्यमामधून ठराव घेऊन तसेच मागणी करून देखील गाजदीपूर गावाच्या दळणवळणासाठी रस्ता तयार होत नाहीये. या सर्व प्रशासकीय गोष्टींना अक्षरशः कंटाळून हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे, असे सरपंच रोकडे यांनी म्हटलंय. आगामी काळामध्ये जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर हे उपोषण चालूच राहील, असे सरपंच रोकडे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी संजय सुदाम रोकडे, सरपंच वडगाव सावताळ. आज या ठिकाणी अ, लाईटच्या संदर्भात आणि रस्त्याच्या संदर्भात अ, मी इथं उपोषणासाठी बसलेलो आहे.
मग काय काय मागण्या?
प्रमुख मागणी आमची वडगाव सावताळा सुरळीत लाईट अ, चालू करण्याबाबत आणि नवीन अ, ढोकेश्वर मार्गे नवीन लाईन टाकणे ही एक मागणी आणि गाजीपूर रस्त्याचं काम त्याला काय कुठून मंजुरी कशी भेटेल, रस्त्याचं कामच चालू करायचं, या दोन प्रमुख मागणी आहेत आमच्या. हो, आपण अ, लेखी बऱ्याच वेळेस कळवलेलं आहे आणि सगळाच रस्ता तो काय फॉरेस्टमधून नाही, जो काही खाजगी याच्यात असून त्याला काय म्हणजे त्याला अडचण नाही. फॉरेस्टमधले ठीक आहे, परवानगी भेटेल काय होईल यासाठी बाकीचं ग्रामपंचायतनी यांनी सगळ्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची परवानगी पण येईल. पहिली परवानगी होती ती दुसऱ्या रस्त्याने होती, आज तो थोडा आडवळणाचा रस्ता आहे म्हणून आपण थोडा नवीन प्रस्ताव दिला आहे आणि अ, पूर्ण गावापासून गाजीपूरपर्यंत त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे.
साधारणतः किती किलोमीटरचा रोड आहे?
तो काही झालेला आहे पण सात साडेसात किलोमीटर येईल तो.
एक मिनिट.
त्याचा आपण अ, नवीन मंजुरीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. इस्टिमेट बनलेलं आहे त्याचं. टी एससाठी ते क कार्यकारी अभियंत्याकडे नगरला गेलेलं आहे. त्याच्यात त्या त्यांचं टी टी एस झालं, परवानगी भेटली, त्यामुळे आपण हे सगळं याला फॉरेस्ट ऑफिसला सादर करायचं. आज वडगाव सावताळमध्ये आम्ही आमच्या सहकार्यांसमवेत इथे उपोषणाला बसलेलो आहे. त्याच्या प्रमुख मागण्या गावात पूर्ण दाबाने वीज मिळण्याबाबत आणि सब टाकळी ढोकेश्वर सबस्टेशनपासून वडगाव खामकर झापापर्यंत नवीन लाईन टाकणे हाही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी आमची गाजीपूर गाजीपूर गा गावाकडे जाणारा जो रस्ता आहे तो तात्काळ सुरू करण्याच्या याच्यासाठी आमची आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि या संदर्भात मी स संबंधित यंत्रणेला सांगू इच्छितो, तुम्ही लाईटचा जर विषय घेतला तर पूर्ण दाबाने लाईट दिली गेली पाहिजे आणि तुम्ही इकडून तिकडं आता खडकवाडीवरून नवीन ट्रान्सफॉर्मर टाकायचा, ते इकडून जोडायचं, त्याच्यातून काही आउटपुट भेटणार नाही. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं टाकळी ढोकेश्वर सबस्टेशनपासून ढोकेश्वर मार्गे खामकर झापाला तुम्हाला नवीन लाईन टाकली तरच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, अन्यथा ते काही किरकोळ मलमपट्टीने काम होणार नाही. जर हे तुम्ही काम चालू करीत असेल तरच हे उपोषण हे थांबलं जाईल, अन्यथा कुठल्याही तुमच्या आश्वासनावर लेखी याच्यावर काम चालू झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही. गाजीपूर रस्त्याच्या बाबतीत सुद्धा हेच आहे, तुम्ही काही का होईना काम चालू करा, आम्ही उपोषण त्याच्याशिवाय थांबवणार नाही.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.